तुम्ही महार मांगायचे, मग तुम्ही असंच वागणार आहे, तुम्ही वायात जाणार आहे, तुमची जात अशीच आहे, तू किती पोरांसोबत झोपलीस आहे, तू रांड आहेस. हे माझे शब्द नाही आहेत, हे शब्द आहेत कोथरूड पोलीस स्टेशनच्या PSI madam Patil madam यांचे, प्रेमा पाटील मॅडम, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे PSI Kamte sir यांचे शब्द हे आहेत. एका दलित मुलीला घेऊन काल रात्री एका कुठल्या तरी केसच्या संदर्भात, संभाजीनगरच्या केसच्या संदर्भाने चौकशी करायला म्हणून संभाजीनगर पोलीस स्टेशनचे काही पोलीस अधिकारी इथे पुण्यात आले. त्यांनी तीन दलित मुलींना त्यांच्या रूमवरून उचललं, चौकशीसाठी म्हणून आम्ही घेऊन जातोय असं सांगितलं आणि 5 तास कोथरूड पोलीस स्टेशनच्या रिमांड रूममध्ये त्यांचा छळ केला आहे, मानसिक शारीरिक. त्यांना जातीवरून बोलले, त्यांच्या कॅरेक्टरवरून बोलले, तुम्ही किती लोकांसोबत झोपता, तुझी जात कुठली, हे पाच पाचदा विचारून, मग तू अशी ह्या जातीची आहेस तर मग तू असंच वागशील हेच अपेक्षित आहे, तुम्ही कपडे कसे घालता, तुमचे स्कार्फ सेम आहेत, तुम्ही दोन्ही मैत्रिणी आहात, तुमचे स्कार्फ सेम आहेत म्हणजे तुम्ही लेस्बियन आहेत का, तुम्ही LGBT काय समुदायाच्याच वाटताय, तुम्ही तशाच वाटतायत, तुम्ही रांडा आहेत का, तुम्ही कोण दारूच पीत भटकत असाल, तुला बाप नाही याचा अर्थ मग तुला तर सोडूनच दिलेलं आहे, तुझे मायबाप पण तुझ्याकडे लक्ष देत नसतील आणि तू जर अशीच वागली, असा जर तुझा स्वभाव असला. तिने जेव्हा उत्तर द्यायचा प्रयत्न केला की सर तुम्ही समजून घ्या, माझं ऐका मी काय म्हणते, त्याच्यावर त्यांचं असं होतं की तुझा जर असा स्वभाव असेल उत्तर देण्याचा, तुझा खून होऊन जाईल, तू मरून जाशील, तू जगूच शकत नाही अशा अवस्थेमध्ये आणि उद्या तुला करिअरमध्ये कॅरेक्टर सर्टिफिकेट लागणार नाही का आयुष्यात, तर तुझ्यासारखं कॅरेक्टर असणाऱ्या मुलीला आम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट देणारच नाही आणि तुझं करिअर बर्बाद करू. अशा धमक्या म्हणजे जीविताची धमकी, करिअर बर्बाद करायची धमकी, जातीवाचक बोलणं, जातीवाचक शिवीगाळ आणि कॅरेक्टरवरून बोलणं, मुली मुली एकट्या राहतात म्हणजे तुम्ही वायाच गेलात असं बोलणं, हे सगळं घडलंय कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरच्या रूममध्ये आणि हे दिवसाढवळ्या घडलंय. त्यांचे मोबाईल जप्त करून घेण्यात आले होते आणि ह्या संदर्भात आपण आवाज उठवला पाहिजे. पोलिसांची ही ब्रुटॅलिटी आहे. दलित पोरी दिसल्या त्यांच्यासाठी बोलायला कुणी नाही आहे, त्या बोलू शकत नाही असं वाटून हे जे काही झालेलं आहे आणि ह्या काहीच करू शकणार नाहीत. एक हाय प्रोफाईल केस त्यांना हँडल करायची आहे, त्यांच्यावर प्रेशर आहे का काय असं जे काही ते दाखवत होते आणि त्यामध्ये यांनी ह्या पोरींचा जो छळ केला आहे, मानसिक शारीरिक सेक्शुअल असॉल्ट केलं आहे. कामटे पोलीस जे ऑफिसर होते PSI, ते तिच्या अंगावर धावून गेले, लाथाबुक्क्यांनी मारलंच आहे, लेडीज पोलिसांनी खूप मारलंय, पण तिच्या अंगावर धावून गेले. तिच्या शरीराला चुकीचा स्पर्श म्हणजे तिच्या शरीराला घाण स्पर्श झालाय, तिला असुरक्षित वाटलंय त्या जागेमध्ये 5 तास. तर या सगळ्याचं करायचं काय? कोथरूड पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी आणि तसे छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी याचा जबाब दिला पाहिजे. आमची मागणी आहे की याचं त्यांनी ऑन कॅमेरा माफी मागितली पाहिजे त्या मुलींची आणि ती माफी मागितल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही आणि आम्ही लढत राहू.